नगर तालुक्यातील इमामपूर येथे चौदाव्या वित्त आयोगांतर्गत नियमानुसार विकास कामं झाली असताना प्रशासनानं सरपंच ग्रामसेवकांविरोधात चुकीची कारवाई केल्याचा आरोप शिवसेनेनं केला आहे. प्रशासनानं कारवाई मागे घ्यावी अशी मागणी करीत शिवसेनेनं जिल्हा परिषदेत आंदोलन केलं. नगर तालुक्यातील मौजे इमामपूर येथे चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीतून झालेल्या विकास कामातील गैरव्यवहाराप्रकरणी जिल्हा परिषद प्रशासनानं तत्कालीन सरपंच, ग्रामसेवक आणि उपअभियंत्यांवर कारवाईचे आदेश दिले आहेत. प्रशासनाच्या या कारवाईला सरपंच मंदा गोविंद जरे यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. शनिवारी जरे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, गोविंद मोकाटे, अनिल कराळे, सभापती रामदास भोर, बाळासाहेब हराळ यांनी जिल्हा परिषदेत आंदोलन करून सदर कारवाई थांबवण्याची मागणी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे कर्डिलेचं ऐकणाऱ्या या शिवाचा धिक्कार असो.
अरे या कर्डिलेचं ऐकणाऱ्या शिवाचं करायचं काय? या कर्डिलेचं ऐकणाऱ्या शिवाचं करायचं काय?
इमामपूर गावात झालेल्या विकास कामात कोणताही गैरव्यवहार झालेला नसून नियमानुसार काम असताना राजकीय दबावातून अशी अन्यायकारक कारवाई होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला.
आमच्या इमामपूर गावातर्फे सरपंच, उपसरपंच आणि आमचे ग्रामस्थ झालेल्या चुकीच्या कारभारामुळं किंवा चुकीच्या नियोजनामुळं आज आमच्या सरपंचबाई आणि ग्रामसेवक आणि एक अभियंता, लेडीज अभियंता यांच्यावर गुन्हे दाखल करायचा कट खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेच्या शिवनी धरला होता. याचं मेन कारण म्हणजे आम्ही ज्यावेळेस आमच्या गटात कामं करतो, राहुरी मतदारसंघात कामं करतो, तर आमच्या विरोधात जे षडयंत्र जातं स्थानिक आमदारांनी शिवाजी कर्डिले त्यांच्या म्हणणं ऐकून खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्यांच्यावर गुन्हे दाखल करायचा विषय शिवपुढं झाला आणि शिवनी त्यांचं ऐकून आमच्या सरपंचबाईवर, ग्रामसेवकबाईवर आणि एक अभियंता, लेडीज अभियंता कसबे मॅडमवर गुन्हे दाखल करा करायचं पत्र काढलं होतं. काही कारण नसताना, एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला नसताना किंवा कुठल्याही कामात अफरातफर झाली नसताना फक्त एक राजकारणी कट म्हणून खऱ्या अर्थाने टार्गेट केलं जातं आणि प्रत्येक कामात यांचा एकच उद्योग आहे स्थानिक आमदाराचा का प्रत्येकावर गुन्हे दाखल करायचे, खोटे नाटे आरोप करून गुन्हे दाखल करायचे, त्या माणसाला हतबल करायचं, तो माणूस कुठं समाजात दिसला नाही पाहिजे, असं एक षडयंत्र शासनाला धरून, पोलिसांना धरून खऱ्या अर्थाने इथं केलं जातं. आणि या सगळ्या याला कारणीभूत स्थानिक आमदार आणि शासन. शासन हे आमदाराचं ऐकतंय, जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात आहे, राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, तर हे या लोकांचं न ऐकता हे आमदाराचं, पालकमंत्र्याचं ऐकून हे विरोधकावर गुन्हे दाखल करायचं षडयंत्र करतात. आता आमच्यावर जी कारवाई चालू होती याच्या आधी चार पाच ग्रा ग्रामपंचायतीचं नागरदेवळे असन, डेरे असन, दरेवाडे असन, यांच्यावर ऐंशी ऐंशी लाखाचे अपराधपर होऊन ह्या लोकांवर गुन्हे दाखल झाले नाही. आणि आमच्यावर काही कारण नसताना, भ्रष्टाचार नसताना खोटे गुन्हे दाखल करायचा शिवने प्रयत्न केला, त्याला हाणून पाडण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं. आणि भविष्यात ही जर पर परिस्थिती यांनी हाताळली नाही तर झालेले ग्रामसेवक त्या अभियंता यांना ज्यांची जर सस्पेंड ऑर्डर कॅन्सल नाही केली तर सोमवारपासून पूर्ण झेडपीमध्ये पा पाचशे ते हजार लोकांचं आंदोलन आम्ही खऱ्या अर्थाने करणार आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही हे आंदोलन कायम चालू ठेवणार आहेत. आणि एक कधीही इमामपूर गावात भ्रष्टाचार झालेला नाही, इथून पुढे होणार नाही, हे आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं, मी जिल्हा परिषद सदस्य, माझी मुलगी आहे, यांच्या वतीनं खऱ्या अर्थाने शासनाला सांगू इच्छितो की आमच्याकडे भ्रष्टाचाराचा आम्ही उद्योग करत नाही. आम्ही स-, समाजकारणातली माणसं आहे, आम्ही स्वतःचे पैसे घालून खऱ्या अर्थाने कामं करतो. आम्ही कधी भ्रष्टाचार करणार नाही, आमच्याकडे भ्रष्टाचार झाला नाही. जी श-, ॲडिशनल शिवन्नी जी पत्रकारला काल पेपरला प्रेस नोट दिली, त्याच्यात सांगितलं दोन लाखाचा भ्रष्टाचार झाला, याच्या विरुद्ध आम्ही हायकोर्टात त्यांच्या विरुद्ध याच्या एखादा ब-, नुकसान भरपाई भरपाईचा दावा दाखल करणार आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करण, आम्हाला कोर्टाकडून न्याय मिळेल.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.